घटना घडणार पण नाही आणि कधी झाली पण नाही अशी.
अच्छा,
इथे कसं आम्ही सेफ्टी देतो, आमचे लाईफ जॅकेट. आता आपण जिथे उभे आहोत ना ह्या एरियाला पण प्रत्येक आमचे जे डोंगर आहेत इथे पण नाव आहे, इथे कलकी बोलतो आपण जिथे उभे आहोत तिथे. आणि जेवढे आमच्याकडे हे सर्व डोंगर सह्याद्री पर्- पर्वताच्या रांगा दिसतात.
जो एरिया आहे तो एकदम जंगल टाईपचाच हा एरिया आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण Tamhini Ghat या ठिकाणी चाललेलो आहे. तर आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहे. तर आता आपण इथं आहे अजिवली या ठिकाणी पेट्रोल पंपावरती. बघू शकता हा पेट्रोल पंप आहे पाठीमागच्या साईडला. आणि आपण नुकतंच पेट्रोल टाकलं गाडीमध्ये, पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकलं आहे. आणि ज्याच्या हातामध्ये मोबाईल आहे तो माझा मित्र तुषार आहे. तर आता तो आज कॅमेरामॅनचं आपलं काम करतोय. तर आपण चाललो ताम्हिणी घाटामध्ये. चला आता आपला हा ब्लॉग चालू करूया. खोपोली मार्गे जाणार आहे, तर तुम्हाला रोड दाखवेल आणि त्याच्यानंतर पुढे काय काय असेल ते तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटेल या व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. तर चला आपण जाऊया आपला प्र मित्रांनो, Tamhini Ghat हा पुण्यापासून त्रेपन्न किलोमीटर तसेच मुंबईपासून एकशे एकसष्ट किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. या ठिकाणी जाण्यासाठी आपल्या प्रायव्हेट गाडीने जाऊ शकता, तसेच एस टी महामंडळाची बस देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी जाण्यासाठी शक्यतो पावसाळ्याचा सीझन खूप चांगला आहे. पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्हाला निसर्ग एकदम खुललेला दिसेल. निसर्ग सौंदर्य भरभरून अनुभवायचे असेल तर मित्रांनो ताम्हिणी घाटाला तुम्ही आवर्जून भेट द्यायला हवी. गाडीवर आम्ही डबल सीट चालल्यामुळे हवाबीव एकदम चेक करून घेतली. डोंगराच्या वरच्या साईडला आभाळ आलतं, म्हणजेच की एकदम काळाभोर झालतं. मित्रांनो, आता सध्या आपण पाताळगंगा नदीच्या या ठिकाणी थांबलेलो आहे. बघू शकता खवळणारी नदी, एकदम विचित्र असं रूप बघायला भेटतंय. आता ही हा जो पॉईंट आहे स्पॉट, ते हे आता खालापूरच्या इथं आहे आणि ही जी नदी आहे ते इकडं पुढं चाललेली आहे आणि इकडं खोपोलीवरून आलेली आहे. इकडे गगनगिरी महाराज मठ आहे त्याच्या तिथून ही आलेली आहे. म्हणजे की ते पाताळगंगा नदी आहे त्या डोंगरा साईडनं आलेली आहे लोणावळ्याच्या तिथून. बऱ्यापैकी पूर आलेले आहे. आता नदीच्या इथं आम्ही थांबलो सध्या. आणि आता म्हटलं हे बघू शकता गाडी. आणि आता मी म्हटलं आता बघावं म्हटलं कसं कसं रूप आहे रोड पुढं जरा त्यानंतर पुढं आपल्याला हाय आणि त्याच्यानंतर पुढे पाली मार्गे आपण तसंच पुढे जाणार आहे. तर बघू शकता कॅमेरा इकडे सुद्धा नदी दाखवा कशी आहे ते. हे बघा इथे खूप भयंकर असं याचं थोडंसं रूप झालेलं आहे. अजून पाऊस त्या साईडला मला वाटतं पडत असेल. अजून पाऊस पडला तर तिकडं पाणी भरपूर अजून वाढू शकतं इकडे. चला पुढे जाऊया आता. खालापूरमधून पाताळगंगा नदी सोडली की पुढं पाली रोडला लागलो.
या रोडनं जात असताना मित्रांनो योग्य ती खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की जाण्या गाया कुत्री कधी आडवी येतील काय सांगू शकत नाही.
ए five seven seven five five seven five.
या रोडनं जात असताना आपल्याला ऐतिहासिक ठिकाण उंबरखिंड म्हणून लागतं. रोड एकदम मोकळा होता, त्याच्यामुळं गाडी एकदम फास्टमध्ये चालली होती. आम्हाला आदिवासी बांधवांची एक भव्य अशी मिरवणूक दिसली, कारण की आदिवासी दिवस होता, जागतिक आदिवासी दिवस. पंधरा ते वीस मिनटं पुढे गेल्यानंतर पावसाचे एकदम मोठ्याने सरी कोसळू लागल्या, पण आमचं मेन टार्गेट होतं Tamhini Ghat, त्याच्यामुळे आम्ही स्पीड अजी त्या स्पीडमध्ये आपल्याला गाडी Tamhini Ghat या ठिकाणी टच केली.
चल पुढं चल.
मित्रांनो बघू बघू शकता हा शंभर रुपयाचा गॉगल घेतला आहे मी, आता जस्ट खरेदी केला आहे. खूप मोठी माझी अशी खरेदी झालेली आहे आणि तिथून पण एक दहा ते पंधरा मिनटं त्या पॉईंटपर्यंत जाऊ शकतो आपण. तर चला आपण पुढे जाऊया त्या पॉईंटला आणि सिक्रेट वॉटर पॉईंट आपण बघूया पुढे. चला, शंभर रुपये पावती आहे आपल्याला इथे आणि शंभर रुपये पोवायचे ना, दोनशे रुपये एकाला खर्च आहे. पोवायला जॅकेट वगैरे देता का तुम्ही? हा का, अच्छा, हो अच्छा. चला आपण आता पुढे जाऊया. धबधबे ताम्हिणी घाटातले आणि तुषार भाऊ आपला गाडी असा खडतर प्रवास. मित्रांनो आपण आता सध्या सिक्रेट वॉटर पार्कला चाललो आहे. वॉटर फॉर म्हणजे वॉटर पार्क तेच. आणि हा रोड असा असा डेंजर आहे थोडासा रोड असा बघू शकता, हा रोड आहे असे लाल मातीचा रोड आहे. तिथं आपण दोनशे रुपये एवढी तिकीट आकारलेली आहे आपल्याला, बघायला शंभर रुपये आणि पवायला शंभर रुपये. तर बघू शकता ते इकडे बघू शकता, हे मंडळी आहेत आपल्याला. हे करा कुठे, इकडेच आहे का? इकडे खाली का? किती पाचपर्यंत चालू आहे. आता सध्या वाजलेले आहेत सव्वा चार वाजलेत, पाच वाजता बंद होतोय. तर आपल्याला पोचायचं तिथे एक पाच ते दहा ते पंधरा मिनिटात आपण पोहोचल तिकडे. छोटे छोटे असे झरणे आहेत तिकडे पाठीमागच्या साईडला बघा, असं हिरवं हिरवंगार झालेलं आहे.
हा माझा मित्र ढोल्या, मी सुद्धा ढोलाच आहे. माझं तब्येतीचं रहस्य चणे फुटाणे भेटल ते चटरपटर खाणे, याच्यामुळं माझी तब्येत जास्त असं फुलत चाललेली आहे, पण याचा मला बिलकुल देखील त्रास वाटत नाही आहे. तर आता आपण पोचतोय सिक्रेट वॉटर पार्क पॉईंटला, सिक्रेट वॉटर पॉईंट या ठिकाणी पोचतोय. हा सगळा बघा पट्टा आहे सगळा. याच्यावरती आपण जर गेलो ना तर पुणे वगैरे साईड लागते आणि खालच्या साईडला हा सगळा कोकण आणि हाच तो ताम्हिणी घाट. या ताम्हिणी घाटाच्या इथं दोन ते तीन चांगले मोठे प्रसिद्ध पॉईंट आहेत. त्याच्यामध्ये एक देवकुंड, दुसरा ताम्हिणी घाट आणि तिसऱ्याचं नाव स्क्रीनवरती टाकतोय. आणि घाटातून तुम्ही गेला तर असे छोटे छोटे वॉटरपार्क तुम्हाला खूप बघायला मिळतील. जनावरं देखील आहेत. म्हणजे हा एकंदरीत पूर्णपणे आदिवासी समाज आपल्याला या ठिकाणी भरपूर आढळून येतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्याप्रमाणे आज आदिवासी समाजांचा ते जागृती दिन आहे काहीतरी. आज जाण्या गया बघा, हा पूल ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतोय. इथं माझं महाराष्ट्र शासनाला एवढंच एक म्हणणं आहे की ह्या पुलाचं लवकरात लवकर तुम्ही काम करावं.
आणि आम्ही ढासळायला आलो आता.
आलो आणि इकडे पुढे जायचं आपल्याला. ह्या पॉईंटवरती आपण पोचलोय बघा मित्रांनो. आता पब्लिक इथे भरपूर काय एन्जॉय करत आहे. अरे ते जॅकेट बिकेट घालून सुद्धा आहे माहिती आहे का, जॅकेट बिकेट घालून सुद्धा पोवायचं आहे. ते
बघू ना कुठे काय विषय कसा आहे नेमका.
विषय तापलेला आहे का गार झालाय का गणलाय बघूया.
पहिले चड्ड्या घालू.
हा
अरे तिकडे इथं पोवायचं आहे. हा ना,
ह्या पोराला म्हणलं हे जॅकेट आहेत, हे जॅकेट आपल्याला चढवायचे आणि आपण जाणार आहे पोवायला.
जाईल तो नको, तो बरा आहे. जाइए क्या?
तुषार जात आहे. तुषारने पाण्यात पाय ठेवलाय.
What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
मस्तपैकी दोन उड्या मारून झालेले, पाहून झाले आपलं आता. अं, दोनच उड्या मारल्या. पाणी थोडं खोल आहे तिथे, पण सीन काय पाण्याचा प्रवाह आहे तो भरपूर असा आहे, पाण्याचा प्रवाह बघू शकता. त्यामुळे थोडं इथे रिस्की आहे, त्यामुळे थोडक्यात उड्या मारल्या तिथे आणि आपलं रामराम ठोकलेलं आहे थोडक्यामध्ये. तर आता इकडे थोडं फोटोशूट वगैरे आपण करूया इकडल्या साईडला ना. तर मित्रांनो, आपण सणसवाडी या ठिकाणी आहे सिक्रेट पॉईंट. आता सध्या आपण व्हिजिट दिलेले आहे. तर इथले जे आपले जे इथले अध्यक्ष आहेत, म्हणजे इथले जे कामकाज वगैरे बघतात, तर त्यांच्याशी आपण थोडक्यात वार्ता साधूया आणि त्यांना विचारून घेऊया की हा सिक्रेट पॉईंटचं म्हणजे नाव कसं पडलं आणि याच्या आधी काय नाव होतं. तर नमस्कार सर, स्वागत आहे आपलं.
हा, इकडे नमस्कार, माझं नाव अमित नलावडे.
येस. अच्छा
तुम्ही आता सणसवाडी सिक्रेट पॉईंटला आहात.
अच्छा
सिक्रेट पॉईंटचं पहिलं नाव होतं देवकोंड.
अच्छा.
देवकोंड म्हणजे तिथे देवाचं स्थान आहे. तिकडे सात बाया बोलतात ना, साती अस्त्रा बायाचं ते बोलतात, तिकडे ते स्थान आहे.
हां बरोबर. हां हां बरोबर. हां हां.
पूर्वी आमची जुनी मंडळी होती, आमचे आजोबा पंजोबा आमचे वडील होते, तिथे खूप मानायचे.
अच्छा.
तिथे आपण जातो तिकडे चप्पल घालून पण चालत नाही.
अरे वा.
तसं महिलांना पण तिथे काही करून काही त्यांचं महिन्याचं मासिक असेल तर तिकडे एंट्री पण नसते.
अच्छा, म्हणजे तुमचं कडक देवस्थान आहे का ते?
हां, कडक देवस्थान आहे, त्याच्यामुळे थोडं आम्हाला रिक्स आहे, तिथे सांभाळायला लागतं सगळ्या गोष्टी.
अच्छा.
आणि ते सगळं पाण्याचा फ्लो वाढला मग ते आम्ही बंद ठेवतो.
बरोबर बरोबर. हां.
जर असं वाटलं आपल्याला माणसं तिथे आपण टाकू शकतो तर आम्ही चालू करतो, नाहीतर आम्ही पाणी जास्त असेल तर बंद करतो.
बरोबर बरोबर. अच्छा. तर मला हे विच हे विचारायचं सर की आपण इथलं म्हणजे अध्यक्ष आहे, सगळं बघता इथलं ना आपलं, हे गावचे अध्यक्ष आहेत.
तर नाही, मी गावातला अध्यक्ष, गावचा अध्यक्ष आहे. हो हो.
तर इथं आता पाण्याचा प्रवाह वगैरे भरपूर आहे, तर इथे काय म्हणजे काय अशा वाईट घटना घडल्यात का या ठिकाणी?
नाही नाही, वाईट घटना घडणार पण नाही आणि कधी झाली पण नाही अशी.
अच्छा,
इथे कसं आम्ही सेफ्टी देतो, आमचे लाईफ जॅकेट आहेत आणि प्लस लाईफ गार्ड जवळजवळ आम्ही एका टायमामध्ये वीस लाईफ गार्ड असतात तिकडे आमचे.
बरोबर. अच्छा, बरोबर. हा, बघितलं मी आता तुमचे जॅकेट वगैरे आहे.
जॅकेट आहे, रस्सी आहे, सर्व आम्ही ते रिंग आहे, त्याच्यामध्ये सर्व आम्ही इन्व्हॉल्व करतो त्याच्यामध्ये.
हां, बरोबर. अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये आम्ही पहिले सेफ्टी महत्त्वाची, नंतर कस्टमर बघतो आम्ही.
बरोबर बरोबर.
सेफ्टीला आम्ही पहिलं महत्त्व देतो. विजिटचं असेल तर आम्ही शंभर रुपये विजिटला घेतो.
अच्छा,
आणि जर तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची आहे, लाईफ जॅकेट, लाईफ गार्ड सर्व तुम्हाला लाईफ म्हणजे जम्पिंग वगैरे करायला भेटेल त्याच्यामध्ये, स्विमिंग करायला तुम्हाला एन्जॉय करायला भेटते इकडे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये पर पर्सन आम्ही टू हंड्रेड घेतो, दोनशे रुपये घेतो.
आपलं जे सिक्रेट नाव पडलं ते म्हणजे काय त्याचं काय थोडंसं?
त्याचं काय म्हणजे सिक्रेट पॉईंट नाव कसं पडलं ते आहे, जागा पण तशी सिक्रेटच आहे. तिथं आपण तुम्ही वरती गेलात ना, तसं कसं तीन असे कुंड आहेत ते आपल्याला दिसतात, छोटे छोटे कुंड दिसतात.
हां
एक कुंड असं दिलचा आकार आहे आणि त्याच्या आतमध्ये खाली सात होल आहेत असे, आपल्या त्या पाण्यामध्ये दिसत नाही आहेत ते, होलातून आपण पास होऊ शकतो, पण त्या पाण्याच्या आतमध्ये आहेत जे आपल्याला माहिती नाहीत काही लोकांना, पण त्या पाण्यामध्ये जाऊन बघावं लागतं, तिथे होल आहे.
हां हां. अच्छा.
आमचे कसे जे कस्टमर येतो ना तो असं आम्हाला कधीही बोलतो की आम्ही खुश झालो नाही असं बोलतच नाही कधी.
हां.
फुल एन्जॉय आली, मजा आली असे सगळे सगळे बोलतात.
अच्छा, बरोबर. अच्छा, म्हणजे हे हे आपल्या ह्या पॉईंटचं रहस्य आहे. जेवढे कस्टमर येतात ते सगळे इथून हॅपी होऊन जातात. आणि ते देवाचं आहे बघा तिथे, तिथं काय म्हणजे तुमचं वर्षातून वगैरे काय असा कार्यक्रम वगैरे तिथं केला जातो का काय?
हो नाही, का कार्यक्रम पूर्वी व्हायचा, पण आता कसं कार्यक्रम असं होत नाही. आम्ही तसं तिथे पूजा वगैरे नारळ वगैरे देतो नेहमी, असं मंगळवारी कोण नारळ आणतो आम्ही, असं चालूच असतं असं ते.
अच्छा अच्छा अच्छा.
कधी अभिषेक घालतो, तसं आमचं ते पूजाचं देवाचं चालू असतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
लोकेशन हे तुम्हाला लोकेशन कुठे भेटेल माहिती का? Tamhini Ghat उतरलो ना तिथे लोकेशन आहे आपलं सणसवाडी गाव करून.
हां, अच्छा. हां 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 हां.
मुंबईवरून आलात जर तुम्ही, तुम्हाला स्टार्टिंगला येणार मुंबई पुन्हा पनवेल पेण त्या साईडनं तुम्ही आलात खोपोली मार्गेने किंवा माणगाववरून महाड, माणगाव रत्नागिरी, तर तुम्हाला ताम्हिणी घाटाचं ते मेन पॉईंट आहे, तिथे चढतो आपण, तिथेच लेफ्ट साईडलाच आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि जर पुण्यावरून आलो तर खाली एंडिंगला उतरायला येतो ना, तिथे राईट साईडला येतो.
हम्म. अच्छा. आणि ह्या ठिकाणी अजून कुठले कुठले स्पॉट आहेत का आपले?
देवकुंड आहे, कुंभे धबधबा आहे,
देवकुंड आहे. अच्छा. कुंबळे धबधबा किती दूर आहे इथून?
इथून जवळजवळ पंधरा किलोमीटर.
अच्छा, पंधरा किलोमीटर. आणि देवकुंड एक म्हणून आहे इथे, तिथे काय दीड तास वॉकिंग वगैरे आपल्याला करायला लागतं का?
हां, देवकुंड तिथे वॉकिंग करा करावं लागते देवकुंडला.
अच्छा. तर
एक मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायचं राहून गेली, ते इथे एक आपण जे सिक्रेट पॉईंट आहे ते आमचं देवकुंड आम्ही बोलतो. ते सिक्रेट पॉईंटमध्ये कसं आमच्या जो जुन्या काळामध्ये जर माझ्या घरी कार्यक्रम असेल, कुणा इतर कुणाच्या गावामध्ये कार्यक्रम असेल, तर आपल्याला जेवणाला जी भांडी लागायची मोठमोठे मोठे टोप कढई वगैरे, तर इथे कसं देवाच्या ठिकाणी आम्ही कोण आमच्या वाडवडील यायचे आणि पानाचा विडा नारळ वगैरे देऊन हारफूल घालून हळद कुंकू देऊन देवाला सांगायचे की आम्हाला अशी अशी भांडी पाहिजेत, आणि ती भांडी उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन इथून घेऊन जायची. अशी तिथून देवाच्याच ठिकाणी आपल्याला भांडी निघायची. तिथं एक एक पॉईंट होतो पुरातन काळामध्ये
पुरातन काळामध्ये म्हणजे पहिल्या काळामध्ये हे असल्या ह्या गोष्टी होत होत्या.
होत होते. हां
आणि तिथं ते दोन दगड आहेत, तर तिथं मला कोणतरी आता म्हटलं का झालं की तिथं उभा वगैरे राहिलं तर अशा क फोड्या विड्या येतात.
हो हो ते कसं म्हणजे दोन दगड त्या देवाच्या तिथून खाली आलेले आहेत, त्या आतमध्ये होत्या, त्या आतून ते खाली आहेत.
अच्छा. हां.
पहिली एकच दगड होती, आता ह्या वर्षीमध्ये आता एक दगड आली, आता पंधरा दिवस झाली.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर देव देवाचं दगड असल्यामुळे कसं माहिती काय नाही, मूर्ती म्हणजे कसं आपण सात बाया बोलतो ना, त्यांचं स्थान आहे ते.
हां.
हां, एक खाली मोठ्या बायांचं, वरती आहे ते छोट्या बायांचं, आणि त्या साईडला दगड आहे ते म्हसोबाचं, सिंगल दगड आहे ते म्हसोबाचं.
अच्छा.
आता आपण जिथे उभे आहोत ना ह्या एरियाला पण प्रत्येक आमचे जे डोंगर आहेत इथे पण नाव आहे, इथे कलकी बोलतो आपण जिथे उभे आहोत तिथे.
हं.
आणि जेवढे आमच्याकडे हे सर्व डोंगर सह्याद्री पर पर्वताच्या रांगा दिसत आहेत ना, प्रत्येक रांगांना प्रत्येक ठिकाणी आमच्याकडे नाव आहे.
अच्छा.
आता तुम्हाला नाव सांगतो, इकडे बघा, हा मेन इकडचा टोक आहे ना, ह्याला बोचक असे बोलतो.
हां. अच्छा.
त्याच्या बाजूला चेराटी आहे, तिकडे बगडीचा सर्वा, हा तिथे पलन झाला, नानपट्टी, हा हे हिरवा पट्टा दिसतोय ना, हा वरचा ते असा तो नानपट्टी आहे.
हां. अच्छा. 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 हां, बरोबर. हां.
हा इथे बाजूला पलंज आहे, इथे ही गोपाल डुंगी, गोपाल डुंगी, हा ही डुंगी आहे ना, डोंगर गोपाल डुंगी.
बरोबर. अच्छा, गोपाळ आता डो डोंगर आहे तो. हां, बरोबर.
असेच प्रत्येक ठिकाणी नाव आहे जंगलामध्ये. आणि हा जेवढा वरचा पट्टा आहे ना, हा पूर्ण माल रान दिसतो, त्याला खोंडा बोलतात, खोंडा.
हां, बरोबर. अच्छा. अच्छा, खोंडा. अच्छा. आणि तो हाय तो तिकडून जो गेला तो हायवे गेला का आपला पुन्हा?
तो पुन्हा हवे गेला आहे.
अच्छा.
Tamhini Ghat आपण बोलतो ना, तो वरून पट्टा गेलाय ना, तो पुन्हा हवे गेला.
हां. हां. तर मित्रांनो, हा मी व्हिडिओ ताम्हिणी घाटाच्या इथं संपवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन दाबायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.